शहरातील रिक्षाचालकांनी विविध मागण्यांसाठी बुधवारी चक्का जाम आंदोलन केले. या शहरातील रिक्षाचालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद घेतला आणि दररोज गजबजणाऱ्या रस्त्यावरून रिक्षा गायब झाल्या. विशेषतः बाहेरगावाहून आलेल्या प्रवाशांचे हाल झाले. स्मार्ट सिटी बस प्रवाशांनी भरून यावेळी धावल्या आहेत. रिक्षा कमी आणि प्रवासी जास्त अशी स्थिती बुधवारी दिसली. रिक्षा बंदीची संधी साधत काही चारचाकी चालकांनी प्रवाशांकडून अवाच्य सव्वा पैसे उकळून काढले. मुलांची शाळेत ने-आण करताना पालकांची दमछाक झाली. रिक्षाचालकांनी महावीर चौक ते विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढला. यात विविध रिक्षाचालक संघटनांनी सहभाग नोंदवला. जालना रोडवरून रामनगर चौकात दुपारी दोन वाजेच्या सुमारास काही रिक्षाचालकांनी अचानक रास्ता रोको आंदोलन केले. त्यामुळे काही वेळेसाठी वाहतूक कोंडी होत शहरात शंभर टक्के रिक्षा बंद राहिल्या. मोर्चामध्ये विविध संघटनांनी सहभाग नोंदवला. आठ जानेवारीपासून विभागीय आयुक्तालयासमोर उपोषण सुरू आहे. सिडको बसस्थानकाजवळ आजारी बाळाला रुग्णालयात नेण्यासाठी कुटुंबीय थांबले होते. त्यांनी एका रिक्षाचालकाला विनंती केली, तेव्हा रिक्षाचालकाने मोफत सेवा देत आजारी बाळाला रुग्णालयात सोडले, असे रिक्षाचालक मालक महासंघाचे अध्यक्ष निसार अहमद खान यांनी यावेळी सांगितले आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.
ये दवाखाने को जा रहे हैं
ऑपरेशन ऑपरेशन
और ये रिक्शे वाले भैया हैं। तो आज बंद के अंदर ये मामा से आप पूछ सकते हैं, इनको दवाखाना ऑटो वाले फ्री में छोड़े हैं। ये रिक्शे वालों की मोहब्बत है जनता के लिए। अब जनता का काम है क्या अमित शाह को बोले क्या ये कानून वापस ले लो आप तो अच्छा रहेगा, नहीं तो आगे ऐसे बहुत से परेशान लोग हैं देश में।
रिक्षा वाले के साथ खड़े रहना.
जिनकी परेशानियां बढ़ सकते.
मी या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला एक निवेदन करतो की आमच्यासारख्या गोरगरीब लोकांची आज फार मोठी अवस्था या ठिकाणी होत आहे. मला हॉस्पिटलला जायचं आहे. दोन तास झाले मी या ठिकाणी संभाजीनगरच्या बस स्टँडला थांबलेलो आहे, तरी सुद्धा एकही रिक्षावाला आम्हाला या ठिकाणी नेत नाही. मी या रिक्षावाल्यांना थोडी विनंती केली तर त्यांनी थोडं प्रेम दाखवत त्यांनी सांगितलं की तुम्ही टेन्शन घेऊ नका, आमचा बंदही असला तरी हा रिक्षा चालक महाराष्ट्रभर गोरगरिबांच्या मदतीसाठी सदैव असतो, आरोग्यासाठी सदैव तत्पर असतो. आम्ही तुम्हाला मोफत त्या दवाखान्यामध्ये नेऊन सोडू आणि परत तुम्हाला सिडको बस स्टँडला परत नेऊन सोडू. याची दखल आम्ही संभाजीनगरचे सर्व रिक्षा चालक या ठिकाणी, औरंगाबादचे सर्व रिक्षा हा औरंगाबादचे रिक्षा चालक या ठिकाणी आम्ही घेत आहोत.
औरंगाबाद औरंगाबाद भी बोलो,
मी सर्व औरंगाबादच्या रिक्षा चालकाच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. याही परिस्थितीत ते आम्हाला हॉस्पिटलला नेऊन सोडतात. मी त्यांचे धन्यवाद या ठिकाणी आणि मोफत नेऊन सोडत आहे.
फ्री में वो पैसे नहीं ले रहे, फ्री में छोड़े। अमित शाह थोड़ा सुधर जा, अच्छा रहेगा जनता के वास्ते।
धन्यवाद.